नमस्कार रसिक हो. थोर संगीतकार मदन मोहन यांचंही हे जन्मशताब्दी वर्ष आहे. त्यानिमित्ताने आता डिसेंबर महिना दोन हजार चोवीसचा या सरत्या महिन्यामध्ये आपण संगीतकार मदन मोहन यांना जन्मशताब्दीनिमित्त त्यांना स्वरांजली अर्पण करण्याचे व्हिडिओ करत आहोत. तर आजच्या या दुसऱ्या भागामध्ये बेस्ट ऑफ मदन मोहन अर्थात साठच्या दशकामध्ये मदन मोहनचे संगीत असलेले एकापेक्षा एक बहारदार चित चित्रपट आले. यामध्ये सगळी गाणे खूप गाजली आणि मदन मोहन यांचं संगीतकार हे स्थान खूप वरच्या क्रमामध्ये आलं आणि सुवर्णकाळातील गाण्यात संगीतकार मदन मोहन यांचाही वाटा किती आहे हे आपल्याला या गाण्यांच्या आठवणीवरून नक्कीच जाणवेल. तर आजच्या या एपिसोडमध्ये मदन मोहन यांची साठच्या दशकातील गाण्यांच्या आठवणी आपण करूया. एकोणीसशे एकसष्ट साली संजोग नावाचा एक चित्रपट, यामध्ये प्रदीप कुमार अनिता गुहा ही जोडी होती. गीतकार राजेंद्र कृष्ण, संगीतकार अर्थातच मदन मोहन. यामध्ये लताजींच्या आवाजातलं एक गाणं खूप लोकप्रिय आहे. वो भूली दास्तां लो फिर याद आ गई, वो भूली दास्तां लो फिर याद आ गई, नजर के सामने घटा सी छा गई, वो भूली दास्तां लो फिर याद आ गई. आणि लताजी आणि मुकेश यांच्या आवाजातलं एक ड्युएट, एक मंजिल राही दो फिर प्यार न कैसे हो, फिर प्यार न कैसे हो, साथ चले साथ चले फिर प्यार न कैसे हो, फिर प्यार न कैसे हो. आणि एकोणीसशे बासष्ट सालीला अनपढ यातील लता मंगेशकर मदन मोहन यांची कामगिरी आजही सर्वश्रेष्ठ मानली जाते. हा अनपढ, यात माला सिन्हा, धर्मेंद्र आणि बलराज सहानी हे कलाकार होते. यामध्ये लता मंगेशकर यांनी गायलेली सगळी गाणी आजही एकापेक्षा एक लोकप्रिय गाण्यामध्ये याचा समावेश होतो. पहिलं आहे है इसी में प्यार की आबरू, वो जफा करे मैं वफा करूं, है इसी में प्यार की वो जफा करे मैं वफा करूं, जो वफा भी काम ना सके, फिर वही कहे कि मैं क्या करूं, है इसी में प्यार की आबरू. आणि दुसरं, आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, आपकी नजरों ने समझा प्यार के काबिल मुझे, दिल की ये धड़कन ठहर जा, मिल गई मंजिल मुझे, आपकी नजरों ने समझा. आणि तिसरं आहे लताजींच्या आवाजातलं हे गाणं पडद्यावर बिंदू या अभिनेत्रीच्या वर चित्रित झालेलं. जिया ले गयो जी मोरा सावरिया, जिया ले गयो जी मोरा सावरिया, लागे मन में लगन हुई बावरिया, जिया ले गयो जी मोरा सावरिया. आणि चौथं लताजींच्याच आवाजातलं एक सॅड सॉन्ग, वो देखो जला घर किसी का, वो देखो जला घर किसी का, वो टूटे है सपने किसी के. तर असे हे लताजींच्या आवाजात अनपढमधले गाणे आजही ते सगळी लोकप्रिय आहेत. मदन मोहन यांची उत्कृष्ट कामगिरी हे या अनपढच्या संगीता चित्रपट संगीताचं वैशिष्ट्य. यानंतर एकोणीसशे चौसष्ट साली आपकी परछाइयाँ हा मदन मोहन यांनी संगीत दिलेला चित्रपट, यात धर्मेंद्र आणि त्यावेळेची नवोदित तारका सुप्रिया चौधरी ही जोडी होती. यातही गाणे खूप छान होते लताजींच्या आवाजातलं हे. अगर मुझसे मोहब्बत है, मुझे अपने सभी गम दे दो, इन आँखों का हर एक आंसू मुझे मेरे सनम दे दो, अगर मुझसे मोहब्बत है. आणि मोहम्मद रफीच्या आवाजातलं एक हलकं फुलकं रोमॅन्टिक गीत, यही है तमन्ना तेरे दर के सामने, मेरी जान जाए मेरी जान जाए है यही है तमन्ना. साठच्या दशकातला नवोदित धर्मेंद्र रोमॅन्टिक गाणे गाताना डान्सही करतो, हे तेव्हा फार वेग वेगळंच आनंद मिळत होता धर्मेंद्रला नाचताना पाहताना. यानंतरचा एकोणीसशे चौसष्टचा चेतन आनंद निर्मित दिग्दर्शित हकीकत, ज्याला इंडियन फिल्म हिस्ट्रीमधला एक उत्कृष्ट युद्धपट किंवा युद्ध कहाणीचा सिनेमा म्हणून सर्वश्रेष्ठ असं स्थान आहे. यामध्ये कलाकारांची फार मोठी फौज होती. बलराज साहनी, धर्मेंद्र, विजय आनंद, जयंत आणि सुधीर असे अनेक त्याच्यामध्ये अभिनेते होते. हकीकतमधले सगळेच्या सगळे गाणे मदन मोहनच्या संगीताने नटलेली, लोकप्रिय झाली, सुप्रसिद्ध झाली आणि मदन मोहनच्या संगीताला रसिकांनी खूप उचलून धरलं आणि पसंतीची पावती दिली. तर हकीकतमधल्या काही गाण्यांच्या आठवणी करूया आपण. हे आहे समूहगीतच, यामध्ये मोहम्मद रफी आणि इतर अनेक गायक आहेत. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो, कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. मोहम्मद रफी यांच्या आवाजातलं हे देशभक्ती गीत आपण राष्ट्रीय दिनाच्या दिवशी अगदी आवर्जून ऐकत असतो, ते लावलं जातं सगळ्या माध्यमामध्ये. आणि आणखीन एक असं समूह गायकांचं, मोहम्मद रफी, तलत महमूद, मन्ना डे, भूपेंद्र अशा अनेक गायकांच्या आवाजातलं हे गाणंसुद्धा खूप लोकप्रिय आहे. एक उत्कृष्ट असं विरहगीत. हो के मजबूर मुझे उसने भुलाया होगा, हो के मजबूर मुझे उसने भुलाया होगा, जहर चुपके से जहर चुपके से दवा जान कर खाया होगा, हो के मजबूर. युद्धभूमीवरचे सैनिक, मानवी मनाच्या त्यांच्या भावना या विरह गीतामध्ये खूप छान प्रभावीपणे गीतकार कैफी आझमी यांनी आणलेले आहेत आणि संगीत अर्थातच मदन मोहन यांचं. याचमध्ये मोहम्मद रफीचं एक हलकं फुलकं गाणं आहे पडद्यावर, डायरेक्टर असलेले विजयानंद हे हिरोसुद्धा अभिनेते होते. त्यांच्या तोंडी हे गाणं आहे. मस्ती में छेड़ के तराना कोई दिल का, आज लुटाएगा खजाना कोई दिल का. मस्ती में छेड़ के तराना कोई दिल का, आज लुटाएगा खजाना कोई दिल का. आणि लता म्हणजे लताजींच्या आवाजातलं एक सॅड सॉन्ग पडद्यावर अभिनेत्री प्रिया राजवंश. जरा सी आहट होती है तो दिल सोचता है, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं, कहीं ये वो तो नहीं. आजच्या एपिसोडमध्ये मदन मोहनच्या उत्कृष्ट संगीताच्या गाण्यांची झलक आपण ऐकली. या पुढच्या भागामध्ये आणखीन बेस्ट ऑफ म मदन मोहन भाग तिसरा आपण एपिसोडमध्ये भेटूया. हा एपिसोड कसा वाटला, आपले अभिप्राय प्रतिसाद जरूर द्या. चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रमंडळींनाही चॅनलला सबस्क्राईब करायची आठवण द्या. स्वर शुभेच्छा.